तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आजचा वार आहे रविवार आणि आता सगळं काम आवरले निवांत. तर आईंच्या नणंदबाई आल्या होत्या घरी आताच, तर येऊन गेल्या, आता जेवण वगैरे केल्या. तर हो काय तर ना आज माझा बोलायचं म्हणजे मला मूडच येत नाही बोलायचं, पण मी तरी बोलते. तुम्हाला एक गोष्ट शेअर करते. आता हे मी कुणाचे कारण कर करत नाही, काहीच नाही. फक्त हा उद्देश एका मुलीसाठी ज्यांचे लग्न झाले नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. खरंच म्हणजे माणसाने ना एकदम म्हणजे पूर्ण विचार करून लग्न केलं पाहिजे. खरंच विचार करून लग्न केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला त्यावेळेस म्हणजे वाटतं नाही का, चांगलं फॅमिली, चांगलं सगळं व्यवस्थित आहे, घरदार व्यवस्थित आहे, सगळं मुलगा चांगला आहे, पण नंतर कसं काय बदलतं आयुष्यात. खरंच म्हणजे माझ्या ह्याच्यात तर म्हणजे घरच्यांना पहिल्यापासून सगळं माहिती होतं. तर थांब दोन मिनिटं, सगळं माहिती होतं घरच्यांना, सगळं माहिती होतं लग्नाच्या अगोदर माझं, म्हणजे ह्यांचा स्वभाव वगैरे सगळं माहिती होतं. पण घरच्यांनी आता बघू द्या मला, ह्यांनी जरी हा व्हिडिओ बघितला, सगळ्यांनी नातेवाईकांनी जरी बघितला किंवा तुम्ही बघितला तरी मला काही फरक नाही पडत. जे सत्य परिस्थिती आहे ते सांगते मी तुम्हाला. बाळाजी मोठं घे ग दोन मिनटं. खरंच आहे, मला ना माझे डोळे तुम्ही बघू शकता रात्रभर म्हणजे मला एवढा त्रास होतो, एवढं भयंकर म्हणजे मी सांगू शकत नाही. तर मी मस्तीतच राहते, पण मला आणि तुम्हाला खरंच आता मी जास्त काय बोलणार नाही, कारण मला असं कसं तरी होतं आता सध्या तुम्हाला सांगून. पण लग्न म्हणजे असं आहे की आपल्याला म्हणजे आपण आई वडिला आई वडील सोडल्यानंतर म्हणजे तर बोल बोलताना तर ॲटोमॅटिकच असं डोळ्यातून पाणी येतं. जे सत्य परिस्थिती असते ना त्यावेळेस नाही का ॲटोमॅटिक डोळ्यातून पाणी येतं. आता ना मला ना मी रडले नाही तरी काय, तर असं असतं लग्न म्हणजे विचार करून पूर्ण केलं पाहिजे. नंतर झालं ना तर टेन्शन घरातलं असल्याशिवाय सारखं टेन्शन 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 सारखंच. म्हणजे आमच्या घरच्यांना माहिती असून, सगळं परिस्थिती माहिती असून, तर इथं मला कोणत्या प्रकारचा त्रास नाही, काही नाही, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, एवढ्या मोठ्या घरामध्ये राहते वगैरे. पण एक सुख असतं ना, ते सुखच नाही मला ह्या घरामध्ये, खरंच नाही, खरंच. आता मी ना आता घरच्यांना पण सांगून सांगून थकले खरंच.
मी आत्ता कुणाचं नाव नाही घेत, कुणाला म्हणजे काहीच नाही करत ते. जा बा तिकडे टी व्ही बघा, जा टी व्ही बघा.
हाय सर्वांना.
हां टी व्ही बघ, जा टी व्ही बघ.
ठीक.
नाही का मी म्हणजे फक्त विचारपूर्वक लग्न करत जा, पुढं काय होईल याचं सांगता येत नाही. आता मस्त सगळं चांगलं असतं, मुलगा चांगला असतो, पण नंतर काय होईल याचं नाही. आता माझ्या बाबतीत कसं चालतं, लग्नाच्या अगोदर पण सगळ्यांना माहिती होतं की मुलगा कसा आहे काय आहे, तरी माझ्या घरच्यांनी आज बघू दे, बोलू द्या व्हिडिओ, जे सत्य परिस्थिती, मी सत्याला घाबरत नाही. आणि त्यांनी जरी बघितलं तरी काय हरकत नाही. आपण कसं म्हणतो, आज सुधरण, उद्या सुधरण, नंतर सुधरण, मुलं झाल्यावर सुधरण, लग्न झाल्यावर सुधरण, असं नाही का घरचे सांगत असतात ना. मुलं झाले तरी सुधारलं नाही, लग्न झालं तरी सुधारलं नाही, म्हणजे सुधारणारच नाही. मला तर असं वाटायला लागलं नाही सुधारणार, कधीच नाही सुधारणार. तर मी हे व्हिडिओ व्ह्यूसाठी म्हणा कशासाठीच नाही काढत आहे, फक्त माणसाचं आयुष्य कसं बदलून जातं, म्हणजे घरचे एक मुलगी सुखात राहावं आमच्या नंतर त्यासाठी देतात, पण इथं सुख तर दूरचीच गोष्ट आहे. सुख आहे असं नाही की सुख नाही, पण जे नंतर असं अचानक ज्या वेदना असतात ना त्या खरंच भयंकर असतात. प्रमाणाच्या असं वाटतं नको सगळं सोडून द्यावं, खरंच सगळं सोडून द्यावं. आ हम्म फक्त लग्न करताना ओ काय रे बा, हा गाडीची गाणं गेलं ना, अय्यो. हम्म. कसं असत आता एवढं म्हणजे लहान मुलं आहेत. आता आमच्या लग्नाला तुम्हाला सांगू का, सात आठ वर्ष झाले असतील, आठ वर्ष तरी, आठवं चालू असेल रनिंग. तर आठ वर्ष एवढं म्हणजे मला आठ वर्षात कधीच असं सुख भेटलंच नाही, म्हणजे आनंदी. आता काल एवढा स्वयंपाक केला, त्या स्वयंपाकाचं म्हणजे
हा.
घरात भांडण ते असलं ना म्हणजे नाही का वेगळंच असतं ते घर खरंच. आता मला कुणाची गारण नाही काय नाही, पण एक मुलीचं आयुष्य नाही का,
उडी नको मारू, सगळं
मला ना आता इथून असे शब्द पण नाही फुटत आहे आता नाही का, इथूनच असं कसं तरी होतंय.
आता मार उडी. मार मार उडी. उडी मार. काय ना उडी पकडते. काय ना उडी मार. मार, काय ना.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, पडन ती, तुम्हाला एक सांगते गोष्ट बरं का.
अभ्या बस आता बस. आता आता माझी बारी.
पप्पांचा फोन मला रोज सकाळी येतो, रोज सकाळी येतो, रोज आठ साडेआठला रोज येतो बरं का.
मी दोन, मी दोन, तू दोन. मी
त्यांनी माझ्या आवाजावरनं मला ओळखलं, म्हणजे बघा आवाजावरनं त्यांनी मला ओळखलं.
अरे अरे दोन दोन अजून.
मला ते बोलले तू काय झालं, काय काय थंडलं पोहती.
मग तू तुला दोन. हा, तुला दोन, मला दोन.
तर मला त्यावेळेस ए शांत बसा ना,
त्रिशा, तू हे खेळ.
ए बा बाबू शांत बस ना. आता माझे शब्द पण असे गळून गेल्यावाने झाले. आपले हातपाय कसे गळून जाते तसे माझे शब्द. पडली ना प्रांजू, बघ मग ती पडली ना तिथून, तू काय पण खेळ शिकवते ना तिला. शब्द पण गळून गेले तसं नाही का. ते चला जाऊ द्या. फक्त मी हा व्हिडिओ खरंच लग्न विचारपूर्वक केलं पाहिजे, नाहीतर असंच आयुष्य माझं तर असंच चाललंय सध्या तरी.
हे करायचं. हे करायचं.
तुम्ही म्हणता दरवेळेस तुझे तेच गारण आहेत, हे गारण आहे, तेच गारण, पण सत्य परिस्थिती ती बदलणार नाही.
नाही नाही, नाही माझी,
थोडा दिवस आनंदी, परत तोच दिवस परत रिपीट होतो म्हटल्यानंतर तो जास्त असं वाटतं अरे तेच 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 ते परत तेच, आता आयुष्यभर तेच राहणार
हे माझी.
असं मला वाटतं.
तू सायकल भेटते, तुझ्याकडे काय काय आहे मग?
चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.
हे आणि सायकल दे, बॉल आहे आणि माझ्याकडे फक्त हेच आहे बाळा.
डोकं दुखतंय माझं रात्रीपासून, भयंकर डोकं दुखतंय. ह्या साईडचं आहे ना, टेन्शन घेऊन जास्त डोकं दुखतं. इथून असं एवढा भाग आहे ना, सगळं दुखतंय असं बधीर.
बरं, तू ते.
असं वाटतं कधी कधी एवढं टेन्शन घेऊन माझ्या डोक्याच्या शिरा अशा नाही फुटून जावं एक दिवशी, असंच होतं. आणि असं नाही की सारखे रोज असे विचार गणगण गणगण डोक्यात असतेच, का असते माहित नाही.